Wardha Loksabha निवडणुकीत सासरे विरुद्ध सुनबाईंची लढत रंगणार आहे. भाजपकडून लोकसभा निवडणुकीसाठी रामदास तडस यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे आणि त्यांच्या विरोधात त्यांची सून पूजा तडस अपक्ष निवडणूक लढवणार आहे. अशातच पूजा तडस यांनी रामदास तडस आणि त्यांच्या कुटुंबावर गंभीर आरोप केलेत. दरम्यान भाजप खासदार रामदास तडस यांनी सुनेचे आरोप फेटाळून लावलेत.
2020ला. त्याच्यानंतर मी माझी तक्रार आयजींपर्यंत पोहोचवली. त्यानंतर प्रसारमाध्यमांनी ती तक्रार घेतली, त्याच्यातून मीडियापर्यंत सगळी बातमी पोहोचली आणि आता कुठेतरी गुन्हे दाखल होणार, कुठेतरी आपल्या लोखंडी रॉडनी मला मारण्यात आलं.
आपला मुलगा 6 वर्षांपासून आपल्या सोबत राहत नसून आपण त्याला बेदखल केल्याचं त्यांनी सांगितलंय.
त्या लोखंडी रॉडनी मारण्याचे पुरावे पण मी तुम्हाला सगळ्यांना देणार. म्हणजे एका स्त्रीवर तुम्ही एवढे एवढे अत्याचार करता. आज हे माझे छोटंसं बाळ आहे, या बाळाला घेऊन मी दरदर भटकते. ज्या फ्लॅटवर मी राहिली तो फ्लॅट विकून आम्हाला बेघर सुद्धा करण्यात आलं. म्हणजे इतक्या खालच्या पातळीपर्यंत जाऊन एका छोट्या मुलीशी, एका तान्ह्या लेकराशी राजकारण घडते, तर मग माझ्यासारख्या स्त्रियांनी जायचं कुठे, कुठे जायचं?
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
खासदार तडस साहेब म्हणतात मी माझ्या मुलाला बेदखल केलं. ओ, बेदखल केलं तर तुम्ही तुमच्या मुलाला घरात का ठेवता आणि मला एकटीला घराबाहेर का काढता?
लग्न करूनही जे आपला परिवार सोडून देतात ते मोदी का परिवार हॅशटॅग लावतात, हे फार चमत्कारिक आहे, हे फार भयंकर आहे. खरं तर देवाभाऊंच्या या सगळ्या ज्युरिडिक्शनमध्ये अशा काही घटना घडाव्यात हे फार विशेष आहे. ज्याने यांचा परिवार उद्ध्वस्त केला त्याच्या प्रचारासाठी म्हणून मोदीजी जर 20 तारखेला वर्ध्याला येत असतील तर मोदीजींनी आधी यांचा परिवार दुरुस्त आहे का ते बघितलं पाहिजे. ज्या रामदास तडस साहेबांच्या प्रचारासाठी ते येणार आहेत, मुळात रामदास तडस साहेबांनी आपल्या परिवाराला न्याय दिला आहे का हे त्यांनी समजून घ्यावे. मग मोदी का परिवार हे वाक्य फार मोठं करत त्यांनी त्यांची भाषणबाजी करावी.
लग्न त्यांनी केली आणि उमेदवारी माझी रद्द करावं न विचारता. मला विचारलं तर मी धूमधडाक्यानं लग्न करून दिलं असतं, पण चोरी लोपी तुम्ही तिकडे लग्न करता, मला विचारत नाही, पण त्याची मला मान्य होतं. मी तर दोघालाही घरी न्यायला तयारीत होतो, पण ते दोघांची मतं एवढे अलग अलग झाले का ते एका जागी यायलाच तयार नाही.